सार्वजनिक बांधकाम मंडळ ठाणे अंतर्गत काम करणाऱ्या शासकीय ठेकेदाराच्या प्रलंबित बिले न दिल्यामुळे सर्व ठेकेदारांनी ठाणे येथील पी डब्ल्यू डी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन आणि साखळी उपोषण सुरू केलं आहे. ठाणे सार्वजनिक बांधकाम मंडळ अंतर्गत काम करणाऱ्या सर्व ठेकेदारांना दोन वर्षापासून अल्पप्रमाणामध्ये निधी उपलब्ध होत असल्याने अक्षरशः उपासमारीची वेळ ओढावली आहे. मोठ्या ठेकेदारांना पाचशे कोटींची बिलं लगेच मंजूर होतात, पण आमच्यासारख्या लहान ठेकेदारांचे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही. त्यामुळे आमची उपासमारी त्यामुळे आमच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे. मुख्यमंत्री आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाखो महिलांना ते पंधराशे रुपये वाटत आहेत. मग आमच्या बायका, मुली, बहिणी नाहीत काय? आमची रखडलेली बिलच मिळत नसतील तर आमची घरं कशी चालणार, असा प्रश्न यावेळी ठेकेदारांनी विचारला. सिव्हिल हॉस्पिटलचं काम करून एक वर्ष होत आलं तरी आमची बिलं निघत नाहीत. जर असंच चालत राहिलं तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी त्यांनी आपली व्यथा मांडली. जोपर्यंत आमची बिलं निघत नाहीत तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन छेडून साखळी उपोषणाचा मार्ग निवडला आहे. आज आम्ही सर्व ठेकेदार शासनाच्या या दिरंगाईला वैतागलो असून कुठेही काम चालू करण्यास असमर्थ असून नवीन निविदाही भरण्यास असमर्थ व हतबल झालो आहोत. तसेच अधिकाऱ्यांची काही ठिकाणी तातडीची कामे करण्यासाठी सांगितलेल्या कामाचे जॉब देखील मंजूर केले जात नाहीत. अशा दुहेरी संकटात ठेकेरी अशा दुहेरी संकटामध्ये ठेकेदार सापडले आहेत. पालकमंत्री, सार्वजनिक मंत्री यांनी शासन स्तरावरती निर्णय घेऊन तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागास निधी उपलब्ध करण्याचे निर्देश द्यावे, अशी समस्त ठेकेदारांची एकमुखी मागणी आहे. या आंदोलनाला मंगेश सावळे, स्नेहल तावडे, प्रवीण बाहेती, अनिल नलावडे, मामा म्हमुनकर, हेमंत राऊत, प्रियांका थोरात, पवार शेठ, देसले देसले शेठ, चेतन शिंदे, उदय पाटील, पाटोळे, शिर्के, कुलकर्णी व इतर ठेकेदार उपस्थित होते.
ठेकेदार संघटनेचा एकजुटीचा, एकजुटीचा.
एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी आजपासून आम्ही काम बंद आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये केलेलं आहे. आम्ही सगळे इमारत दुरुस्तीची कामं करणारे कंत्राटदार आहोत. गेल्या दीड ते दोन वर्षापासून आम्ही लोक निधीसाठी वारंवार शासनाशी पत्रव्यवहार करतोय. मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मागणी केली, बांधकाम मंत्र्यांना आम्ही भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली, परंतु ह्या शासनाकडे कुठल्याही प्रकारचे छोट्या फुटकळ ठेकेदारांना पैसे देण्यासाठी पैसे नाहीत. परंतु जे मोठे भांडवलदार आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांचे मालक आहेत, त्यांच्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत. म्हणून आतापर्यंत त्यांनी एवढी मोठमोठी कामं मंजूर केलेली आहेत. जर पैसेच नाही तर तुम्ही निविदा का करताय, कशाला कामांना मंजुरी देताय? म्हणजे जो छोटा जो वर्ग आहे, कंत्राटदार जो वर्ग आहे, त्याला पूर्णपणे मारून टाकण्याचं हे शासनाचं धोरण आहे का? बांधकाम मंत्री आमचे ठाणे जिल्ह्यातले आहेत, ठाणे जिल्ह्यातले माननीय मुख्यमंत्री आहेत, मग त्यांचं लक्ष कुठे आहे? का ते पैसे देत नाही आहेत? ह्याच्यातनं हे सिद्ध होतं आहे की ह्या शासनाकडे पैसे नाही आहेत. मग शासनाकडे जर पैसे नसेल तर लाडक्या बहिणी योजना तुम्ही पैसे दिलेले आहेत, चालेल, चांगले अभिनंदनाची गोष्ट, चांगला उपक्रम आहेत. मग ह्या दोन भगिनी पण आहेत ना कंत्राटदार, त्या सुद्धा जर लाडक्या बहिणीच आहेत ना, मग ह्यांना यांचे पैसे का नको? आमच्या आया बहिणी असतील त्या काय आमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? त्यांच्या आज मुलाबाळांना आम्हाला पैसे नको आहेत का? आमचे भांडवलदार आहेत, आमचे पुरवठादार आहेत, आमचे काम करणारे आमचा जो कामगार वर्ग आहे त्यांना पण आम्हाला पैसे द्यावे लागतात. आज कर्जाच्या बोजाखाली कंत्राटदार पूर्णपणे दबून गेलेला आहे. दोन लाख पाच लाख आम्ही दर वर्षाला पैसे घ्यायचे, यातनं काही साध्य होत नाही. त्यामुळे शासनाला विनंती आहे, बांधकाम विभागाच्या आमच्या अधिकाऱ्यांना पण विनंती आहे की त्यांनी निविदा काढणं बंद करावं.
आम्ही ठाण्याचे सर्व ठेकेदार आहोत आणि गेले दोन वर्षे आम्हाला एकदम अत्यल्प निधी येतो की पाच आणि सहा कोटी निधी येतो आणि प्रत्येक ठेकेदाराच्या वाट्याला पाच ते सहा लाख येतात. गेले दोन वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, आंदोलन करतोय, पण आम्हाला निधी म्हणावा तसा येत नाहीये. आणि आमची जास्त मागणी नाहीच आहे, शंभर दीडशे कोटीची प्रलंबित बिलं आहेत आमची, ती देण्यात यावी एवढंच आमचं मागणं आहे. पण त्याच्यापेक्षा ती न देता विकासाच्या नावाखाली पाचशेची हजार कोटीची अशी टेंडर काढली जातात जे मोठमोठे ठेकेदार आहेत आणि ती त्या मोठमोठ्या ठेकेदारांनाच मिळतात. आम्ही जे ठेकेदाराचं आंदोलन करतोय ते एकदम छोटे ठेकेदार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची प्रलंबित देयके आहेत ती तुम्ही आम्हाला द्यावी. तुम्ही लाडकी बहीणसारखी योजना काढली त्याच्यासाठी तुम्ही पैसे फिरवताय, पण लोकांची दोन दोन वर्षापासून प्रलंबित देयके आहेत तर ती योजना पण तुम्ही राबवा. पण आमचं असं म्हणणं आहे की आमचे जे पैसे आहेत ते तुम्ही द्या, नंतर तुम्हाला किती योजना राबवायच्या आहेत, नवीन काही टेंडर काढायचे, सगळं काही काढा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्या वाचून दुसरा पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही.